नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि चविष्ट मुगडाळीचा उत्तप्पा. हा पदार्थ लहान मुलांना खूप आवडतो. आपण मुलांना डब्याला देखील देऊ शकतो, त्याचबरोबर नाश्त्यासाठी देखील बनवू शकतो. चला तर मुगडाळीचा पौष्टिक उत्तप्पा कसा बनवायचा ते पाहूयात.
तर मुगडाळीचा उत्तप्पा बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी मूग डाळ घेतलेली आहे. एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. ही साधारण मी 2 ते 3 तास भिजत ठेवली होती. तर आता ही मूग डाळ जी आहे ती आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. मूग डाळ जी आहे ती अगदी बारीक तिला वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण ही डाळ जी आहे ती वाटून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मुगाची डाळ जी आहे ती आपण वाटून घेतलेली आहे. यामध्ये मी पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. 2 चमचे ह्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ना हे छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि ह्याला एक साधारणतः 2 ते 3 मिनिट असंच छान फेटायचं आहे. आता हे छान फेटून झालं की ह्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. भाज्या ज्या आहेत त्या आपल्या आवडीनुसार घालायच्या आहेत. ह्या ठिकाणी मी कांदा घेतलेला आहे, साधारणतः एक मध्यम आकाराचा कांदा. त्यानंतर ना ढोबळी मिरची घेतलेली आहे, कॉर्न, आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या आपण यामध्ये घालू शकतो. गाजर घेतलेला आहे किसून. तर आता हे सर्व जे आहे ते मिक्स करून घेऊयात. तर आता हे सर्व जे आहे ते एकत्र करून घेऊयात. यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. कॉर्न, कॅप्सिकम हे शक्यतो लहान मुलांना फार आवडतं, त्यामुळे लहान मुलं जी आहेत हा उत्तप्पा जो आहे तो अगदी आवडीने खातील. त्यानंतर ना ह्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, बारीक चिरून हिरवी मिरची यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर ना आलं लसूण पेस्ट या ठिकाणी 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये जिरे पावडर छोटा चमचा आहे, 1 चमचा मी जिरे पावडर टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मिरपूड. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मसाले जे आहेत ते आपण एकत्र करून घेऊयात.
यामध्ये आपल्याला ज्या भाज्या आवडतात त्या आपण घालू शकतो. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये सोडा वापरणार आहोत. खाण्याचा सोडा आहे हा, मी साधारणतः पाऊण चमचा सोडा वापरलेला आहे. तर आता हे आपण एकत्र करून घेऊयात. सोडा घातल्यानंतर ना खूप हलवायचं नाहीये मिश्रण, फक्त एकत्र करून घ्यायचं आहे आणि असंच ठेवायचं आहे. एक साधारणतः 5 मिनिट आपण हे असंच ठेवून देणार आहोत. तर आता आपलं हे मिश्रण ठेवून 5 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण उत्तप्पा जो आहे तो बनवायला घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी उत्तप्पा बनवण्यासाठी तवा घेतलेला आहे आणि तव्यावर आपल्याला तेल सोडायचं आहे. तेलाऐवजी आपण बटर किंवा तुपाचा देखील वापर करू शकतो. तर ह्या ठिकाणी मी तेलाचा वापर केलेला आहे. तर तवा छान तापला की त्यानंतरच ह्यावर हे मिश्रण जे आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर आता आपला तवा जो आहे तो छान तापलेला आहे. तर आता आपण हे मिश्रण जे आहे ते ह्यावर घालून घेऊयात. आपल्याला हे खूप पसरायचं नाहीये, हे अशाच प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. आणि मिश्रण घातल्यानंतर ना आपल्याला गॅस जो आहे तो बारीक करायचा आहे आणि ह्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आता आपण झाकण ठेवूयात. साधारण 1 मिनिट तरी आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. पण झाकत असताना आपला गॅस बारीकच असायला हवा, नाहीतर उत्तप्पा जो आहे तो खालून लागू शकतो. साधारण 1 मिनिट आपल्याला झाकण ठेवून झालेलं आहे. खालून व्यवस्थित भाजलं गेलं की उत्तप्पा जो आहे तो सहज निघतो, तव्याला चिकटत नाही. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे उत्तप्पा जो आहे तो सहज तवा सोडतो. तर आता आपण दुसऱ्या बाजूने देखील आपण भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे. तर आता आपण दोन्ही बाजूनी छान भाजून घेऊयात. हा जो पदार्थ आहे हा आपण मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकतो. अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आपण छान भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता उत्तप्पा जो आहे तो क्रिस्पी देखील झालेला आहे आणि त्याचबरोबर स्पॉन्जी देखील झालेला आहे. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आपल्याला हा उत्तप्पा जो आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पौष्टिक आणि चविष्ट असा मुगाच्या डाळीचा उत्तप्पा तयार आहे.
तर अशा प्रकारे आपला पौष्टिक आणि चविष्ट मुगडाळीचा उत्तप्पा तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.